seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला फेंगल चक्रीवादळ तयार होण्याच्या मार्गावर आहे आणि या चक्रीवादळाचा परिणाम तसा महाराष्ट्रावर डायरेक्ट होत नसला तरी त्याचा उरलेला अंश हा महाराष्ट्रावर परिणाम करेल असा अंदाज आहे. सध्या हे संपूर्णपणे वातावरण हे सुरू झालं असून ते चेन्नई पॉंडिचेरीच्या दिशेने सरकत आहे. त्यामुळे त्याचा किती परिणाम या भागावर होईल हे आपल्याला बघावं लागेल, परंतु लवकरच याचा पुढील गती किती वाढते यावर सर्व बाबी अवलंबून असणार आहेत. जे एफ एस मॉडेलच्या मिनिमम टेम्परेचर मॉडेलनुसार आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये आता काही ठिकाणी दहा अंशापर्यंत निच्चांकी थंडीचा प्रभाव वाढू लागला आहे. सर्वत्र महाराष्ट्रात थंडीची लाट सध्या सुरू झाली आहे. उद्याही काही भागात थंडीची लाट थोडी हलकीशी कमी होईल, मात्र अठ्ठावीस तारखेपासून तिचा प्रभाव पुन्हा वाढणार आहे. एकोणतीस तारखेला महाराष्ट्रामध्ये भयावह दहा अंश सेल्सिअसची थंडी अनेक भागामध्ये असणार आहे. हे तीस तारखेला देखील वातावरण राहणार आहे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागामध्ये. या थंडीचा प्रभाव एक तारखेपासून पुन्हा एकदा थोडा हलकासा कमी व्हायला सुरुवात होईल, मात्र एक तारखेला थंडीची लाट कायम आहे. दोन तारखेपासून थोडं विदर्भाच्या काही भागातून थंडीचं प्रमाण कमी होतंय, म्हणजे या दरम्यान पावसाचं वातावरण तयार होणार आहे. आपण बघतो तीन तारखेला महाराष्ट्रातली थंडी बऱ्याच अंशाने कमी होते. मध्य महाराष्ट्राच्या काही भागात आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये, यामध्ये धुळे, नाशिक पूर्व, अहिल्यानगर आणि बीड, छत्रपती संभाजीनगर पश्चिम, पुणे पूर्व, सातारा पूर्व भागात अजूनही थंडीचा प्रभाव तीन तारखेला कायम आहे. चार तारखेला महाराष्ट्रातील थंडी बऱ्यापैकी कमी होणार आहे, म्हणजे या दरम्यान पावसाचं वातावरण असणार आहे. पाच तारखेला थंडी तशी कमीच आहे, परंतु थंडीचं प्रमाण महाराष्ट्राच्या उत्तरेकडून वाढत असल्यामुळे त्या भागातील पावसाचं वातावरण कमजोर राहील. सध्या आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला वातावरण निर्मिती झाली आहे. यामध्ये एक डिप्रेशन तयार झालं असून हे दक्षिण भारतावरील काही भागावर परिणाम करत आहे. याचा प्रभाव साधारणपणे पुढील अठ्ठेचाळीस तासात केरळ आणि तामिळनाडूमध्ये वाढण्याचा अंदाज आहे.
अठ्ठावीस तारखेला याचा बंगालच्या उपसागरात परिणाम होईल असा अंदाज दाखवण्यात आला आहे जे एफ एस मॉडेलनुसार. एकोणतीसला देखील बंगालच्या उपसागरातच याचा प्रभाव दाखवण्यात येतोय. तीस तारखेला देखील बंगालच्या उपसागरातच याचा प्रभाव दाखवला जातोय. उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय होतोय. बंगालच्या उपसागरात मोठं पावसाळी वातावरण आपल्याला एक तारखेला बघायला मिळतंय. दोन तारखेला काही अंशाने याचा प्रभाव दक्षिण भारतावर पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. तीन तारखेला दक्षिण भारतात केरळ, तामिळनाडूमध्ये मोठं पावसाळी वातावरण राहणार आहे. चार तारखेला हे वातावरण प्रभावी राहील, मात्र पूर्व भारताकडे सरकलेल्या वातावरणाचा प्रभाव संपेल आणि पुन्हा एकदा नव्याने वातावरण केरळच्या दरम्यान अरबी समुद्रात तयार होईल. जे एफ एस मॉडेलने मात्र महाराष्ट्रात पावसाचं वातावरण तयार होईल असा काही अंदाज दिलेला नाही. डिप्रेशन बंगालच्या उपसागरात सक्रिय असून याचा तामिळनाडू, केरळवर आज परिणाम होऊ शकतो. सत्तावीस तारखेला बंगालच्या उपसागरात थोडं मध्य भागाकडे ते सरकण्याची शक्यता आहे. मध्य बंगालच्या उपसागरामध्ये साधारण अठ्ठावीस तारखेला ते सक्रिय होईल. एकोणतीस तारखेला विशाखापट्टणमच्या दरम्यान ते केंद्रित होणं अपेक्षित आहे. तीस तारखेनंतर मात्र आपण बघतो की भारतीय भूभागावर त्याचा परिणाम होणं अपेक्षित आहे. किनारपट्टी भागातील सर्व राज्यांमध्ये पावसाळी वातावरण वाढेल. थोडं याचं वातावरण पुन्हा एकदा दक्षिण भारतावर सरकण्याची शक्यता आहे एक तारखेला. दोन तारखेला आपण बघतो महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती आहे, फार पावसाळी प्रभाव दाखवण्यात आलेला नाही. तीन तारखेला मात्र महाराष्ट्रात काही भागामध्ये म्हणजे पूर्व विदर्भ असेल, दक्षिण मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्हे असतील, या ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. चार तारखेलाही महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण, काही ठिकाणी हलका पावसाचा शिडकावा होण्याची शक्यता आहे, मोठा पाऊस होणार नाही. पाच तारखेला देखील ढगाळ वातावरण, हलका पावसाचा अंदाज महाराष्ट्रामध्ये आहे, परंतु मुख्य पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दाखवलेलं नाही. आपण याच मॉडेलचा या व्हर्जननुसार जर धावता अंदाज बघितला, कारण आपण E C M W F मॉडेलच महाराष्ट्रामध्ये पावसाचे संकेत देत आहे. सुरुवातीला ही सिस्टम पूर्णपणे बंगालच्या उपसागरामध्ये जवळपास तीस तारखेपर्यंत सक्रिय राहणार आहे. तीस तारखेला या वातावरणात बदल होऊन पुन्हा एकदा हे वातावरण भारताच्या भूभागावर सरकणं अपेक्षित आहे आणि जसंही ते सरकेल तसं ते दक्षिण भारतावर परिणाम करेल. एक दोन तारखेला महाराष्ट्रामध्ये याची तीन चार तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती असणार आहे. काही भागात हलका पाऊस होऊ शकतो.
म्हणजे फार मोठं पावसाळी वातावरण जरी महाराष्ट्रात तयार झालं नाही तरी दक्षिण भागामध्ये महाराष्ट्राच्या पावसाळी वातावरण तयार होणं अपेक्षित आहे. आपण या मॉडेलनुसार बघतो थोडं संपूर्णच राज्यांमध्ये बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागामध्ये पावसाळी वातावरण तयार होणं अपेक्षित आहे. आपण जसं चार पाच तारखेपर्यंत पुढं वातावरण बघतो तर अतिशय हलक्या ढगाळ परिस्थिती आणि विरळ पाऊस काही भागामध्ये होऊ शकतो. यदाकदाचित हे वातावरण अजून कमजोर होऊ शकतं किंवा आणखी वाढूही शकतं, कारण हा पुढचा अंदाज असतो आणि हा हिवाळा आहे, कोरडं वातावरण सध्या आहे, पावसाचं अतिशय पूरक वातावरण नाही आणि त्यामुळे महाराष्ट्रात फार पाऊस होईल असं काही वाटत नाही. आता आपण तीस तारखेपासून जर हे वातावरण बघितलं तरी विशाखापट्टणम विजयवाडाच्या दरम्यान एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र आहे जे दक्षिण भारतावर सरकतंय. आपल्याला अपेक्षित होतं की विशाखापट्टणमच्या दरम्यान हे तयार होईल आणि महाराष्ट्रावर सरकेल, परंतु तसं होताना दिसत नाही. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये दोन तीन तारखेला केवळ ढगाळ परिस्थिती, काही विभागात हलका शिडकावा होण्याची शक्यता आहे. आपण साधारण बघतो की नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागामध्ये पावसास अनुकूल ढग निर्माण होतील, परंतु फार पाऊस पडेल असं नाही. साधारणपणे हे वातावरण सोलापूर आणि सांगली, कोल्हापूरमध्ये, सिंधुदुर्गमध्ये थोडं अधिक असण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती या भागातही पावसास अनुकूल ढग निर्माण होऊ शकतात तीन तारखेला. त्यामुळे काही भागात ते वातावरण बऱ्यापैकी तयार देखील होऊ शकतं, कारण ते वातावरण जेव्हा तयार होईल तेव्हा त्याची परिस्थिती आपल्याला कळणार आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती, पावसास अनुकूल वातावरण तीन चार पाच तारखेच्या दरम्यान तयार होईल असं अपेक्षित आहे. आपण संपूर्ण अंदाज जरी बघितला तरी फार मोठं पावसाळी वातावरण या ठिकाणी दाखवलं जात नाही आहे किंवा फार मोठी गारपीट होईल असंही नाही, परंतु पावसाळी वातावरण मात्र दोन तीन चार पाच या डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये तयार होणं अपेक्षित आहे. आणि या पावसाला फार घाबरून जाण्याची गरज नाही, कारण हे फार नुकसानकारक वातावरण तयार होईल असं काही नाही आहे, यामध्ये फार जोर नाही आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.